मेडशी येथे आमदार अमित झनक यांच्या हस्ते ग्राम संसद भवनाचे उद्घाटन संपन्न. मालेगाव तालुक्यातील मेडशी येथे आज दिनांक एकोणीस ऑक्टोबर रोजी ग्राम संसद भवनाचे उद्घाटन मालेगाव रिसोड विधानसभेचे आमदार अमित झनक यांच्या हस्ते संपन्न झाले असून त्यानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे भवन विद्यार्थ्यांसाठी उभारण्यात आले असून त्याचे नाव ज्ञानदीप अभ्यासिका ठेवण्यात आले आहे. या शिबिराला उपस्थित म्हणून वाशिम येथील क्षयरोग अधिकारी सतीश प्रभनकर यांच्या मार्गदर्शनात आरोग्य निरीक्षक रामदास गवई, वैभव रोडे व इतर डाक सर्व डॉक्टर मंडळी तसेच मेडशी प्रा केंद्राचे प्रख्यात डॉक्टर शुभम सपकाळ, डॉक्टर संतोष बोरसे. ह्या शिबिराला एक एक हजार अस्सी रुग्णांनी लाभ घेतला. यावेळी उपस्थित माजी सभापती गणीभाई, जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मी प्रदीप तायडे, आत्माराम धंदरे, गणेश उंडाळ, राजेश इंगोले, उपसभापती राजू गीत, सभापती गजानन शिंदे, कौशल्याबाई साठे, प्रिया पाठक, प्रदीप तायडे, जिल्हा परिषद सदस्य पिंटू बहादुरे तथा समस्त गावकरी मंडळी. या कार्यक्रमाचे आयोजक म्हणून सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य हे होते. प्रतिनिधी विठ्ठल.